लोकमान्य नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता लोकमान्य नागरी सहकारी पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन राकेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली ऊसगल्ली अग्रवाल भवन या ठिकाणी सदर वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. तर या सभेत एकूण आठ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचे वार्षिक अहवाल व हिशोब पत्रके वाचून कायम करणे, पोटनियमातून तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे व सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसचे शासकीय लेखापरीक्षण अहवाल वाचून कायम करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता अंतर्गत हिशोब तपासणीचे नेमणूक करणे व मेहनताना ठरवणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता संस्थेचे वैधानिक लेखापरीक्षण करून घेण्यासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे, आयत्या वेळच्या विषयांवर मुदतीत आलेल्या अर्जांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने चर्चा करणे, अशा विविध आठ विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर यावेळेस संस्थापक अध्यक्ष Subhash Agarwal, chairman Rakesh Agarwal, vice chairman Ajay Agarwal, कार्यकारी संचालक गिरीश अग्रवाल, संचालक सतीश अग्रवाल, संघरत्न जवरास, सौ अलका चौधरी, सौ भारती अग्रवाल, सौ मनीषा राकेशजी अग्रवाल, तज्ज्ञ संचालक ओमप्रकाश अग्रवाल, सल्लागार निलेश अग्रवाल, आयकर सल्लागार विजयकुमार अग्रवाल आदींच्या उपस्थितीत सदर ही सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. आपली मागील वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सहा आठ दोन हजार तेवीस रोजी या ठिकाणी अग्रवाल भवन सकाळी दहा वाजता घेण्यात आली होती. त्यातला पहिला विषय होता मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. दुसरा विषय होता सन दोन हजार बावीस तेवीसचे वार्षिक अहवाल व हिशोबपत्रके वाचून कायम करणे. तिसरा विषय होता पोट नियमातील तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे. चौथा विषय होता सन बावीस तेवीसच्या अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे व सन तेवीस चोवीस वर्षाकरिता तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे.
विषय क्रमांक पाच, सन दोन हजार बावीस तेवीसचे शासकीय लेखा परीक्षण अहवाल वाचून कायम करणे. विषय क्रमांक सहा, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता संस्थेच्या अंतर्गत हिशोब तपासणीसाची नेमणूक करणे व मेहनताना ठरविणे. विषय क्रमांक सात, सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता संस्थेचे वैधानिक लेखापरीक्षण करून घेण्यासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे. विषय क्रमांक आठ, आयत्या वेळेच्या विषयावर व मुदतीत आलेल्या अर्जावर महाशय अध्यक्षांच्या परवानगीने चर्चा करणे. कोणाला काही अडचण सुचवायची असेल सांगा. पहिला विषय मंजूर करायचा. आजचा दुसरा विषय आहे सन दोन हजार तेवीस चोवीसचे वार्षिक अहवाल व हिशोबपत्रके वाचून कायम करणे. सन दोन हजार तेवीस चोवीसचे वार्षिक पत्रके सर्वांना मुदतीत देण्यात आलेले आहे. कोणास काही शंका असेल सांगावी, नाही तर अन्यथा मंजूर करावे ते सांगावे.
एक मिनिट माझा ऑब्जेक्शन आहे.
विषय क्रमांक तीन, पोट नियमातील तरतुदीप्रमाणे संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे. संचालक मंडळाने नफा वाटणी सुचवली आहे. आपल्याला सात लाख एकावन्न हजार आठशे तीन रुपये एवढा नफा झाला या वर्षाचा. दुसरा मागील शिल्लक होती सातशे त्र्याहत्तर रुपये, असं दोघं मिळून सात लाख बावन्न हजार पाचशे शहात्तर रुपये झाले. त्यापैकी रिझर्व्ह फंड चाळीस टक्के तीन लाख सातशे एकवीस रुपये, डिव्हिडंड पंधरा टक्के चार लाख एकावन्न हजार एकशे अठ्ठावीस आणि शिल्लक नफा सातशे सत्तावीस अशी नफ्याची वाटणी केलेली आहे. विषय क्रमांक चार, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे व सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाकरिता तयार केलेल्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे. अंदाजपत्रक तयार केलेले आहे, कोणास काही शंका असेल सांगा. कर्ज वाटप चालू, ठेवी घेणार तर कर्ज वाटणार आहे संस्था.
हा, आता ती असं सांगण्यात आलेलं आहे मला, म्हणून सांगतो तीस लाख रुपये खर्च कसं झाले जास्त
हा, आणि त्याच्यात हा संस्था ठेवी बी घेते आणि कर्जही वाटप करते, त्यामुळे व्यवस्थित चालू आहे ते.
ते म्हणणं माझं आहे. तीस तीस अच्छा टीव्हीवर आलं तीस लाख कसं खर्च असं आलं?
हा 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 ज्या एफड्या म्हणजे ऑडिटरांचा सुचवल्यानुसार ज्या एफड्या मॅच्युअर व्हायच्या बाकी आहे त्यांचं पण आपण ॲक्रुड इंटरेस्ट यावेळेस घेतले घेऊन घेतलेलं आहे.
हा, व्याज दिले तर ते दिलेले आहे, तुझा आकडा वेगळा आहे.
ते हा त्या
ते व्याज दिल्याचा आकडा वेगळा आहे तुझा, व्याज देण्याचा बॅलन्स शीटचा वेगळा आकडा आहे, त्याचा काही संबंध नाही आहे. जे आपण तरतूद करून ठेवतो ते आपण ते आहे ना जमा, आहे ना जमा, मागच्या वर्षाची जमा आहे एक कोटी काहीतरी अठ्ठ्याण्णव पाहून घेतले व्याज दिले ते
तुम्ही आहे का सांगा ना. हो, एक कोटी अठ्ठ्याहत्तर हो, यावेळी एक कोटी चौऱ्याण्णव केले.
फक्त कसं तीस लाख
हे आपण जे
व्याकडा दरवर्षी आपण काढतो, हे चालू वर्षाच खर्च आहे फक्त.
तुम्ही एक मिनिट, तुमच्या हातात अहवाल आहे.
आवाज आहे ना.
मागच्या वर्षाचं व्याज देणं बाकी जे आहे एक कोटी अठ्ठ्याहत्तर लाख होतं.
हा, आणि यावर्षी सहा,
हा, यावेळेस एक कोटी त्र्याण्णव लाख केलेलं.
आज किती पंधरा लाख वाढले, तर मागच्या या वर्षी पंधरा लाख झाले, आणखी परत खर्च झाला का ठेवी का पंधरा लाख ते
हा, पण हो हो झालं
चलो ठीक है, वो बताओ, मैं आपको लिख के दूंगा, प्रॉपर लिख के दे दूंगा नोटिंग में.
किती पण कमी.
आहे. सन सन दोन हजार तेवीस चोवीसचे शासकीय लेखा परीक्षण अहवाल वाचून कायम करणे. आपले शासकीय लेखा परीक्षण अहवालाचं काम चालू आहे, त्यामुळे ऑडिट रिपोर्टची जी वाचना आहे पुढच्या मीटिंगला करण्यात येईल. पुढचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता अंतर्गत हिशोब तपासणीची नेमणूक करणे व मेहनताना ठरविणे. दरवर्षी आपली अंतर्गत हिशोब तपासणीची नेमणूक म्हणून आपण आपले व्ही एस अग्रवाल सर यांची नेमणूक करत असतो. पुढच्या वर्षासाठी आपण त्यांची नेमणूक करावी मी सांगा. पुढचा विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता संस्थेचे वैधानिक लेखापरीक्षण करून घेण्यासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे. दरवेळेस आपले पुढच्या वर्षाच्या लेखापरीक्षण संचालक मंडळ करत असते, यावर्षी आपण त्यांना अधिकारी हे करू नये. विषय क्रमांक आठ, आयत्या वेळेच्या विषयावर मुदतीत आल्या अर्जावर महाशय अध्यक्षांच्या परवानगीने चर्चा करणे. आयत्या वेळेचा विषय मुदतीत कोणाच्याही अर्ज आलेला नाहीये, कोणाला काही विषय सुचवायचा असेल तर सांगा.